एकदाच सोडायचं नाही, जमके पकडो एकदाच.
एकदाच आहे का आम्हाला?
मग.
विशालने धरली का?
धरली.
आता पल्लवी आता काय होतंय रे?
आता, आता. नाही नाही, पल्लवी म्हणत म्हणते सोडताय का नाही हा?
इकडे सुपारी.
सासवा चिटिंग करतात.
नाही बाई, मी सोडणार आहे माझ्या.
चला बाई, दुसरी जोडी रेडीच आहे हा.
काय नाही, तुम्ही आधीच माघार घेतली.
ही ह्यांची सुनी.
मज्जा असती, जेवढ्या आहे तेवढ्या पाच सहा जोड्या.
त्या चार पाच जोड्या बसल्या अशा परत खेळायला.
मज्जा म्हणून हा.
अच्छा, मज्जा म्हणून.
मज्जा म्हणून. एकदाच सोडायचं नाही, जमके पकडो एकदाच.
एकदाच आहे का आम्हाला?
मग.
विशालने धरली का?
धरली.
एकच चान्स.
आता काय खरं नाही मग.
दादा, सोडू नको आता.
दादा नाही सोडत आता. आता बघ, आम्ही काय पाहिली नाही बाबा तेव्हा. नाहीच सुटणार, नाहीच नाहीच. नका बिका नाहीच तिला नाही तरी.
सोडा की हो म्हणा हो. पोरगं रडतंय, सोडा. अहो, पोर रडतंय म्हणा, सोडा.
हं? कसं काय सैल?
असं नाही, असं नाही, तुम्ही हात कशाला हलवता?
असं थोडंच आहे.
सोडूच नको बा.
तिकडे कुठं, तिकडे कुठं चालले?
तू चालली इकडे इकडं, ए तू चालली पुढं पुढं.
कुठे हे बघा.
तर तू पुढं त्या बा, तुझा हात किती लांब, तुझा हात पुढे येतोय.
हात मागं ओढ.
दादा, सोडा.
सोडून
आता आता आता.
हात ओढू नका, तुम्ही मागे ओढताय, तुम्ही मागे नका ओढू.
हिलाही बोलती बरं का.
आता पल्लवी आता काय होतंय रे?
आता, आता. नाही नाही, पल्लवी म्हणत म्हणते सोडताय का नाही हा?
सासवा चिटिंग करतात.
अगं ए, एवढ्या वर्ष नवऱ्याला ओळखते का नाही हा? काय करू नाही, हातच वाढते.
आता आपलं बघून कसं काय ओळखी.
हा, तेल द्यायची का आता? झालं का माझं?
नाही नाही,
तुम्ही चिटिंग केली, माझी मेहनत वाया घालवली तुम्ही.
बरं, आता नाही बघ आता.
आता नाही करायची.
चल, धरली.
आणि नाही विशाल, दोन बोटातच धरायची असते तू.
तुम्ही फार मोठीच नेताय आणि तिकडे हात घेऊ नका तुम्ही असं.
बर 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 बर.
निघायला आले की तिकडे हात ओढतात ते.
तुझ्या दोन दोन हाते.
तू चिटिंग केली ना, आता सोडू नको.
पल्लवी, साम दाम दंड भेद सगळं. आता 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 घे चिमटा, घे चिमटा. नाही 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 काढली हाय.
मगाशी नव्हती.
निघली सुपारी.
नाही निघली, बोटातच आहे माझ्या.
नाही तर तिथे सुपारी परत ती काय कर.
परत याच हातात वाटतं.
नाही, कुठे आहे सुपारी?
नाही हो, काय कर नाही बाई.
नाही, मगाशी पडली ती, आता नाही. आता ते पान पडलं.
हाय, हाय, साप हाताला लागलेलं दिसते, सोडू नको.
एक एक बोट धर ना.
चावल ती खरंच.
मला माझ्या आईने सांगितलं नाही सोडायचे नाही, दोघींनी मी सांगितलं.
बरं ताई, तुम्ही सांगा सोड.
आपण नाही बाबा, आपण कल्याणचे. कशी आहे का
अरे कवा सोडली मी ती ताटात गेली कवा.
बघ, सांगते ना, सांगते ती.
पाडितोय
त्याने बरोबर खाली धरली की हा.
अयो, मी नाही एवढी ताकद लावणार. करता मी आपला दिवस बसून राहील.
चले, एकच चान्स आहे. चल विशाल, तू तुझ्या हाताने लगेच सुटल.
ओ थांबा की, मला
अगं असं कर की.
नाही, बरोबर धरली तिने.
तिथे ठेवून असं.
अयो, मार्गदर्शन आहे.
चल पकड.
हा, आता चल तिकडे जा पळ.
सुटली तर सुटू द्या, खेळा.
तिकडे जा पळ.
मग अंगठ्यात ताकदच नाहीये तर.
हे काय?
अरे डाव्या हातात ताकदच राहत नाही.
नाही यार, अंगठ्यात ताकद नाही. ते काल तुझ्या बुटाच्या नादात आहे ना, यांनी माझा अंगठा हे केलाय.
काय केलंय? आता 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 आता. त्याचा जाम तुझा.
नाही, तिकडे वावराच्या बाहेर.
ए इकडं इकडं, ए इकडं, उघडली उघडली उघडली. अरे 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 अरे, दोन हाताबरोबर सगळ्या सगळ्या अवयवांचा. होय ग, इकडे ये पुढं.
थांबा की मग, थांबा, इथं खेळा, इथं खेळा ना.
वाळलं वाळलं ते.
एकच चान्स आहे, चला. अगं साडी खराब होती, इकडं घे.
दादा, सुटली पाहिजे, सुटली नाही पाहिजे, सुटली पाहिजे.
सुटली, काढली त्यांनी, त्यांनी बोट घातली बरोबर.
गावली वाटतं त्याला.
सापडली सापडली. आता बोलू नका आपली पल्लवी.
पाणी घाल ताटात तर घ्या.
आता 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 उघड उघड उघड. हा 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 हाय. चला, मजा आली.
नाही.